Lagnanantar hoilach prem या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतंय, काव्या तिचं आवरून खाली आलेली असते तेव्हा मानिनी तिला म्हणते की हा चहा जीवाच्या रूममध्ये नेऊन त्याला देशील का प्लीज? तेव्हा काव्या हो असं म्हणते आणि त्याच्या रूममध्ये आल्यानंतर ती पाहते तर काय, दोघांच्या हँडमोलचे तुकडे झालेले असतात, त्या काचा विखुरलेल्या असतात. हातामध्ये घेऊन ती पाहते. इकडे आपल्याला पाहायला भेटते, जीवा हा मिथुनला म्हणतो की काव्याने जितकं माझ्यावर प्रेम केलं नाही त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त प्रेम नंदिनी माझ्यावरती करते. अरे मिथुन काका, असं तो मिथुनला सांगत असतो. इकडे आपल्याला पाहायला भेटते, नंदिनी खूप रागात असते आणि तिचा आवरून ती माहेरी निघायची तयारी करत असते. इतक्यात जीवा तिला विचारतो की काय झालं नंदिनी? नंदिनी त्याला डायरेक्टली म्हणते, तुम्हाला डिवोर्स हवा आहे का? असेल तर सांगा, मी आत्ताच्या आत्ता तुम्हाला डिवोर्स देऊन मोकळं करते. असं जेव्हा नंदिनी जीवाला म्हणते तेव्हा त्याच्या पायाखालची जमीनच सरकते. तर पाहूयात आता पुढे काय होणार आहे.